acidity मुळे जे काही त्रास होत असतात, म्हणजे डोकं दुखणे वगैरे हे तर होतातच, पण भविष्यातले त्याचे दुष्परिणामसुद्धा तेवढेच भयंकर आहेत. डायबिटीससारखा आजार उद्भवण्याची शक्यता खूप असते. पोटाच्या किंवा पचनाच्या संस्थेच्या संबंधित कॅन्सरसारखे भयंकर विकार उद्भवत असतात. पोटाच्या विकारांमध्ये आणि पचनाच्या विकारांमध्ये आजकाल सगळ्यात मोठा कॉमन प्रॉब्लेम आहे तो म्हणजे acidity. म्हणजे छातीत जळजळणे, मळमळणे, उलटी होणे, कधीकधी डोकं दुखणे, कधीकधी काही लोकांना त्याच्यामुळे चक्कर येणे, ही त्याची कॉमन लक्षणं आहेत. आता acidity ॲक्च्युली दोन प्रकाराची असते. म्हणजे एक खरं सांगायचं तर ती acidity नसते, तर ती अल्कलायनिटी असते. म्हणजे ज्याच्यामध्ये पित्ताचं म्हणजे पित्ताशयातल्या पित्ताचं प्रमाण वाढतं, ज्याला बाईल सॉल्ट्स म्हणतो, आणि ते अल्कलीज असतात. आणि दुसरा प्रकार आहे ज्याच्यामध्ये ॲसिड वाढतं, म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड वाढतं आणि त्याच्यामुळे त्रास होतो. तर ॲसिड वाढल्यानंतर आणि अल्कलाइनिटी वाढल्यानंतर जे काही ट्रीटमेंट करायची असते त्या दोन्ही वेगवेगळ्या असतात किंवा कधी कधी त्या एकमेकांच्या विरुद्ध असतात. म्हणून त्याचं योग्य निदान होणं हे खूप गरजेचं आहे की एक्झॅक्टली आपल्याला जो त्रास होतो आहे तो ॲसिड वाढल्यामुळे आहे की अल्कली वाढल्यामुळे आहे. acidity च्या उपचारांमध्ये एक अँटासिडची गोळी किंवा एच पायलोरी किट हेच काय ते म्हणजे त्याचं पूर्ण सोल्युशन नाही आहे किंवा हे लाँग टर्म सोल्युशन देऊ शकत नाही. आणि म्हणूनच कोणत्या कारणामुळे आपल्याला acidity होते आहे आणि मग मुळात पित्त होऊच नये किंवा निर्माणच होऊ नये यासाठी जे काही गोष्टी करायला पाहिजेत त्याचं योग्य निदान आपल्या वैद्यांच्याकडून होऊन जर त्याचे उपचार केले तर डेफिनेटली ते मुळासकट पूर्ण कमी होऊ शकतं. आणि मग आपल्याला जे काही खाण्यापिण्याचे रेस्ट्रिक्शन्स आज वाटतात ते भविष्यात खाता पिता येतात आणि त्याची मजासुद्धा घेता येऊ शकते. acidity मुळे जे काही त्रास होत असतात म्हणजे डोकं दुखणे वगैरे हे तर होतातच, पण भविष्यातले त्याचे दुष्परिणामसुद्धा तेवढेच भयंकर आहेत. म्हणजे याच्यामुळे इन्फ्लमेशन वाढतं शरीरातलं आणि त्यामुळे काही लोकांना मेटाबॉलिक डिसऑर्डर्स म्हणजे डायबिटीससारखा आजार उद्भवण्याची शक्यता खूप असते. काही लोकांना याच्याही पुढच्या लेवलला जाऊन I B S होतो. काही लोकांना पोटाच्या किंवा पचनाच्या संस्थेच्या संबंधित कॅन्सरसारखे भयंकर विकार उद्भवत असतात. म्हणून जरी ही छोटी वाटणारी गोष्ट असेल तरी पण त्याचं निदान आणि त्याची चिकित्सा ही वेळेत होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर आयुर्वेदामध्ये याच्याबद्दल काय सांगितलं असं म्हटलं तर अम्लपित्त नावाचा एक व्याधी तुम्ही नेहमी ऐकला असेल आणि त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचा एक व्याधी असा आहे त्याला ग्रहणी म्हणतात, ज्याच्यामध्ये वातज ग्रहणी, पित्तज ग्रहणी असे प्रकार सांगितले आहेत. आणि पित्तज ग्रहणीचा खूप जवळचा संबंध ह्या कोणत्याही मेटाबॉलिक डिसऑर्डर्सशी आहे. आणि ज्यावेळेला आपण याचा उपचार ग्रहणी असा निदान करून करतो त्याच वेळेला याचे मुळासकट उपचार होतात असं दिसून येतं. तर आयुर्वेदाच्या उपचारांमध्ये मुख्यत्वे Panchkarma, काही औषधं आणि म सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य आहार आणि मग त्याच्यानंतरची आपली लाईफस्टाईल कशी असायला पाहिजे या गोष्टी इन्क्लूड होतात. पंचकर्मामध्ये विशेषतः वमन किंवा विरेचन. काही लोकांना वमन करावं लागतं तर काही लोकांना विरेचन करावं लागतं. ते त्या त्यावेळेला वैद्यांनी बघून ठरवणं गरजेचं असतं.
आणि त्यानंतर मग औषधांमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची औषधं वेगवेगळ्या ट्रॅडिशन्समध्ये सांगितलेली आहेत. म्हणजे तुम्ही केरळला गेला तर तुम्हाला वेगळी औषधं मिळतील, महाराष्ट्रात वेगळी, दिल्लीला वेगळी, अशी ते ट्रॅडिशननुसार असतात. सगळीच औषधं याच्यावरती काम करतात. पण क्लासिकली ग्रहणी या अध्यायामध्ये जे काही औषधं दिलेली आहेत, जसं नागरादी चूर्ण आहे, मुक्तादी चूर्ण आहे, ही औषधं जास्त प्रभावीपणे काम करतात असं दिसून येतं. आता आहारामध्ये कोणता आहार आपण एक्झॅक्टली घेतला पाहिजे आणि कोणता टाळला पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. मग कॅटेगरिकली आपण धान्य कुठली खायची, पालेभाज्या कुठल्या खायच्या, फळभाज्या कोणत्या खायच्या, फळं कुठली खायची, ड्रायफ्रूट्स कुठले खायचे, पासून डाळी कुठल्या खायच्या, या सगळ्याच गोष्टींचं वर्गीकरण होऊन त्यानुसार आपला डाएटचा चार्ट तयार व्हायला पाहिजे. आणि मग जर समजा असं आपण केलं आणि काय खायचं पेक्षा जास्त काय नाही खायचं हे सुद्धा समजून घेतलं तर आहारावरती ॲसिडिटीसारखे जे प्रॉब्लेम्स असतात ते more than fifty percent treat होऊ शकतात असा आमचा अनुभव आहे. ॲसिडिटीसाठी मग आपला आहार एक्झॅक्टली कसा असला पाहिजे, आपला चार्ट कसा तयार पाहिजे, आपल्या ताटात एक्झॅक्टली कोणकोणते मेनू असले पाहिजेत आणि कोणते टाळले गेले पाहिजेत, त्यानंतर आपली जीवनशैली कशी असायला पाहिजे, त्या छोटे छोटे कोणते बदल करणं गरजेचं आहे किंवा कोणत्या जीवनशैलीच्या कोणत्या फॅक्टरमुळे acidity वाढते हे आपण जाणून घेणं गरजेचं आहे. तसंच आपण घरच्या घरी छोटे छोटे सोपे उपाय याबद्दल कसे करू शकतो याबद्दल आपण विस्तृतपणे पुढच्या भागात बघूया. धन्यवाद.